पुण्याची जी मेट्रो आता दिसते ती Prashant Jagtap पुण्याचा महापौर असताना डिसेंबर दोन हजार सोळाला याचं भूमिपूजन माननीय पंतप्रधानांच्या हस्ते झालेलं आहे.
हम्म. हम्म.
शेकडो पाण्याच्या टाक्या आमच्या काळात उभ्या राहिलेल्या आहेत.
हम्म.
आमचा आजही दावा आहे की आम्ही केलेलं काम आणि स्वर्गीय मुक्ताताई टिळक असतील किंवा माननीय मुरलीधरजी मोहोळ असतील यांच्या काळात नेमकं काय पुण्याने मिळवलं आणि काय गमावलं याची एकदा श्वेतपत्रिका काढा.
हम्म. हम्म.
पुण्याने खूप सारं गमावलं, म्हणजे पुणेकर आज कुठल्याच बाबतीत सॅटिस्फाईड नाही, समाधानी नाही, ही वस्तुस्थिती आहे.
अ, तुम्हाला आता निवडणुकीला सामोरं जायचंय. तुम्ही स्वतः दोन हजार सोळा सतराला महापौर होतात. तुम्ही त्या काळात घेतलेले निर्णय किंवा त्या काळात तुम्ही काही विचार केला असेल पुणे बाब पुण्याबाबतीतचा, त्याच्यानंतर पुण्यामध्ये काय सुधारणा झाली आहे, नाही झाली आहे, तुमच्या काळामध्ये विकासाचा दर कसा होता?
हे का पुण्याची जी मेट्रो आता दिसते ती Prashant Jagtap पुण्याचा महापौर असताना डिसेंबर दोन हजार सोळाला याचं भूमिपूजन माननीय पंतप्रधानांच्या हस्ते झालेलं आहे.
हम्म. अरे
त्याच्यामुळं ही काय पुण्याची मेट्रो ही काय भाजपने देव केलेली मेट्रो नाही हे पहिलं सांगू इच्छितो.
अच्छा, म्हणजे हे कोणालाच माहिती नाही.
पण हे याचं हे क्रेडिट आमचं आहे.
हा.
त्याच्यामुळे त्या डायसवर Prashant Jagtap महापौर म्हणून होता. इथं शिवाजीनगरच्या ॲग्रिकल्चर कॉलेजच्या ग्राउंडवर त्याचं भूमिपूजन घडलं होतं.
हम्म.
त्याच्यामुळं ही वस्तुस्थिती आहे, तेही वस्तुस्थिती आहे.
हम्म.
पुण्यामध्ये ट्वेंटी फोर बाय सेवन पाणी दे म्हणजे ट्वेंटी फोर बाय सेवन पाणी देणे येण्या देण्याचा विषय म्हणजे समान पाणी पुरवठा करण्याचा आमचा प्रयत्न होता.
हम्म.
त्या ठिकाणी शेकडो पाण्याच्या टाक्या आमच्या काळात उभ्या राहिलेल्या आहेत.
हम्म.
त्याचबरोबर पुण्यातलं जे काय इन्फ्रास्ट्रक्चर आहे, आज जे काय सुस्थिती दिसतं त्याच्यामध्ये शाळा असतील, हॉस्पिटल्स असतील, पाण्याच्या टाक्या असतील, उद्यानं असतील, हे आमच्या काळात आहे.
हम्म.
आमचा आजही दावा आहे की आम्ही केलेलं काम आणि भाजपच्या काळात म्हणजे भाजपचेच महापौर स्वर्गीय मुक्ताताई टिळक असतील किंवा माननीय मुरलीधरजी मोहोळ असतील यांच्या काळात नेमकं काय पुण्याने मिळवलं आणि काय गमावलं याची एकदा श्वेतपत्रिका काढा.
हम्म.
पुण्याने खूप सारं गमावलं, म्हणजे पुणेकर आज कुठल्याच बाबतीत सॅटिस्फाईड नाही, समाधानी नाही, ही वस्तुस्थिती आहे.